वारणा नदीच्या पुरात टेम्पो अडकला, ग्रामपंचायत सदस्यांच्या तत्परतेने अनर्थ टळला. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वारणा नदीला मोठा पूर आला आहे. याच दरम्यान नदी पार करत असताना एक मालवाहू टेम्पो पुराच्या प्रवाहात अडकला. प्रसंगावधान राखत ग्रामपंचायत उपसरपंच अप्पासाहेब पाटील, अमर बंडगर आणि स्थानिक युवकांच्या मदतीने टेम्पो बाहेर काढण्यात यश आले. या प्रकारामुळे मोठा अनर्थ टळला. सदर टेम्पो गावात जीवनावश्यक वस्तू पुरवण्यासाठी येत होता. मात्र नदीच्या पुलावरून जाताना पाण्याचा प्रवाह वाढलेला असताना चालकाने गाडी पुढे घेतली आणि टेम्पो मधोमध अडकून बसला. पाण्यात अडकताच चालकाने आरडाओरड सुरू केला. परिस्थितीची माहिती मिळताच ग्रामपंचायत उपसरपंच, सदस्य व काही स्थानिक तरुण घटनास्थळी धावले. त्यांनी दोऱ्या व जेसीबीच्या सहाय्याने मोठ्या काळजीपूर्वक टेम्पो बाहेर काढला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. ग्रामपंचायत सदस्यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की पूरपरिस्थिती ओळखून नदी, ओढे, पूल ओलांडताना काळजी घ्यावी व प्रशासनाच्या सूचना पाळाव्यात. या घटनेत ग्रामपंचायतीच्या तत्परतेमुळे एक मोठा अनर्थ टळला असून गावकऱ्यांनी त्यांचे कौतुक केले आहे. प्रशासनाने देखील भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी पूरग्रस्त भागात सतर्कतेचा इशारा दिला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.